राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीत कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून अकोला बाजार समितीत कांद्याला तब्बल पंचवीसशे रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. कांद्याचे बाजारभाव अजून वाढणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून आता त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. अकलूजसोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, केडगाव दौंड बाजार समिती असेल, राहता बाजार समिती असेल, राहुरी बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहतो. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती त्या ठिकाणी राहता विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे आठ हजार दोनशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा, यानंतर जी ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे सातारा. आवक झाली बघा दोनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा तीन हजार आठशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अकलूज सोलापूर. आवक झाली बघा फक्त तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. सर्वात कमी दर भेटतोय त्या ठिकाणी तीनशे रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा फक्त त्रेपन्न क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो त्या ठिकाणी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी पुणे गुलटेकडी मार्केट. आवक झाली बघा सहा हजार पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुण्यामध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढची का बाजार समिती त्या ठिकाणी दौंड केडगाव. आवक झाली बघा सहा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दौंड केडगाव बाजार समितीमध्ये एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी नारायणगाव जुन्नर. आवक झाली बघा पंचावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नारायणगाव बाजार समितीमध्ये अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी आळेफाटा जुन्नर. विक्रमी आवक या ठिकाणी नोंदवली गेली आहे सात हजार दोनशे सात क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय बावीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी मोशी पुणे. आवक झाली बघा चारशे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.